सर्वप्रथम मी गोविंदभाईजी श्रॉफ यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. मला एकच फक्त गोष्ट आपल्यापुढे मांडायची आहे ती अशी, एक लॉंग डिस्टन्स ट्रेन असते हावडाहून मुंबईला जाणार, प्रत्येक टप्प्यावर त्याचा क्रू बदलत जातो, लोको पायलट, गार्ड आतले सगळे बदलत जातात आणि शेवटच्या टप्प्यामध्ये जो लोको पायलट होतो किंवा गार्ड होतो ते मुंबईला आल्यानंतर लोक म्हणतात की यांनी गाडी आणली मुंबईला. तसं ही जालन्याची इमारत बांधण्यासाठी किंवा बांधण्याचा मानस हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये मी बापू काळदाते असल्यापासूनचा मी पाहतो. बापू होते, त्याच्यानंतर बोरीकर सर होते, त्याच्यानंतर काही काळ जवाहरलाल गांधी होते आणि त्याच्यानंतर राम भोगले होते. या सगळ्यांच्याही मनामध्ये ती तळमळ होती, ती तेव्हापासून ही प्रोसेस सुरू झालेली. तसं तुमचे स्थानिक याच्यामध्ये राम भाले असतील, राम अगरवाल असतील, राय खट्टाजी असतील, कुमार देशपांडे असतील, या सगळ्यांनी एकेका टप्पा एक एक टप्पा ओलांडत ही इमारतीच्या बांधकामाचं प्रोसेस इथपर्यंत आणली आणि ते शेवटच्या टप्प्यामध्ये तो क्रू बदलला, त्याच्यात दिनेशभाई, मी आणि मॅडम. त्यामुळे हे या सगळ्यांचं हे क्रेडिट आहे. या सगळ्यांनी ही गाडी इथपर्यंत चालवत आणली आणि ती आता आपण त्या बिल्डिंगला पूर्ण स्वरूप देऊ. आपण सगळेजण एकत्रितपणे प्रयत्न करून जितक्या चांगल्या पद्धतीची इमारत उभी करता येईल तितक्या चांगल्या पद्धतीची इमारत आपण ती उभी करू. दुसरी एक पासिंग रेफरन्स मला इथे द्यायचा आहे, जो धर्माधिकारी मॅडमनी त्यांच्या भाषणामध्ये केला, सी बी एस ई शाळेचा. हे सुद्धा स्वप्न आम्ही औरंगाबादेत बसून अनेक वर्षांचं पाहतोय की जालन्याला सी बी एस ई शाळा झाली पाहिजे. पण आता शासनानेच धोरण केलंय की सगळ्याच शाळा सी बी एस ई पॅटर्नवर चालतील. मग शासनाला अभिप्रेत असलेला C B S E pattern नेमका काय आहे हे एक दोन वर्षात आपल्याला कळेल. आणि जर तो शासनाला जो अभिप्रेत पॅटर्न आहे तो जर समाधानकारक नसेल तर आपण नक्कीच जालन्याला एक इंग्रजी माध्यमाची सी बी एस ई शाळा सुरू करू. धन्यवाद.